IPL 2025च्या हंगामाच्या आधीच मुंबई इंडियन्सला मोठा धक्का बसू शकतो. मुंबई इंडियन्सचा कॅप्टन हार्दिक पांड्या IPLच्या आगामी हंगामाची पहिली मॅच खेळू शकणार नाही. 13 मार्च पासून सुरू होणाऱ्या IPL मध्ये पांड्यावर एक मॅचची बॅन लागलाय. त्याचं नेमकं कारण काय आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहता निलेश बडे युट्यूब चॅनल. हार्दिक पांड्या 2024 IPLच्या हंगामासाठी मुंबई इंडियन्सचा कॅप्टन म्हणून परतला. 2023 मध्ये गुजरात टायटन्ससाठी त्यांनी चमकदार कामगिरी केल्यानंतर मुंबईने त्याला परत आणलं होतं. पण हार्दिकच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सचा संघ 2024च्या हंगामात अपेक्षेप्रमाणे यश मिळवलं नाही. संघाने 11 पैकी 8 सामने गमावले, ज्याच्यामुळे हार्दिकच्या कामगिरीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. पण 2024च्या हंगामातल्या शेवटच्या सामन्यात हार्दिक पांड्याच्या टीमकडून स्लो ओव्हर रेटच्या नियमाचं उल्लंघन झालं. लखनौ सुपर जायंट विरुद्धच्या त्या सामन्यात वेळेवर ओव्हर पूर्ण न झाल्यामुळे BCCIने कडक पावलं उचलली आहेत. BCCIच्या नियमानुसार पहिल्यांदा ओव्हर रेटचं उल्लंघन झालं तर कर्णधाराला 12 लाख रुपये दंड ठोठावला जातो, दुसऱ्यांदा 24 लाख आणि अखेर तिसऱ्यांदा एका सामन्याची बंदी. हार्दिककडूनही तिसऱ्यांदा स्लो ओव्हर रेटचं उल्लंघन झालं आहे, त्यामुळे त्याच्यावरती बॅन लावला जाऊ शकतो. पण जर असं झालं तर मुंबईच्या पहिल्या सामन्यात कॅप्टन्सी कोण करणार? रोहित शर्मा, ज्याने मुंबई इंडियन्सला 5 वेळा विजेतेपद मिळवून दिलं, तो पुन्हा परतणार का? सूर्यकुमार यादव, ज्याच्या अग्रेसिव्ह खेळण्याचं कौशल्य जगाला माहित आहे, तो पर्याय योग्य ठरू शकतो का? की जसप्रीत बुमराह, ज्याच्या शांत आणि नियंत्रित नेतृत्वाला मुंबईसाठी फायदेशीर ठरू शकतं? तुमचं मत काय मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मुंबई इंडियन्स पहिल्या सामन्यासाठी कॅप्टन्सी रोहित, सूर्यकुमार यादव की जसप्रीत बुमराह कोणाला दिली पाहिजे? मला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.